शेगावात नवदुर्गा विसर्जन सोहळा उत्साहात संपन्न. ठाणेदार नितीन पाटील व सर्व पोलीस प्रशासनाची सुपरहिट कामगिरी. शेगाव शेगाव शहरात नवदुर्गा विसर्जन सोहळा अत्यंत उत्साहात, शांती व सुव्यवस्थेसह पार पडला. संपूर्ण शहरात भक्तिभावाचा माहोल असताना पोलीस प्रशासनाने दाखवलेली दक्षता व शिस्तबद्ध कामगिरी कौतुबा कौतुकास्पद ठरली. संपूर्ण विसर्जन मिरवणूक कोणतीही अनुसूचित प्रकार न घडता शांततेत पार पडली. पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था राखत शहरात सुरळीत व सुरक्षित वातावरण निर्माण केले. नागरिकांनी देखील पोलीस प्रशासनाला उत्तम प्रतिसाद देत विसर्जन सोहळा आनंद उत्सवात साजरा केला. शांतता, एकमतता आणि उत्साहाचे दर्शन घडवणारा हा सोहळा शेगावच्या इतिहासात अविस्मरणीय ठरला. Vidharbh News one मुख्य संपादक गजानन ददगाळ, उपसंपादक अनिता इंगळे.